नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये सध्या कापसाची स्थिती काय चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतो आहे, कापूस ब कापूस बाजार भाव किती रुपयाने वाढले किंवा किती रुपयाने कमी झाले, ही संपूर्ण माहिती आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आलेली चौदाशे पंचावन्न क्विंटलची, कमीचा दर भेटलेला आहे सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली आहे तीन हजार पाचशे क्विंटलची, इथे कमीचा दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर भेटलेला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. यापुढील बाजार समिती आहे किनवट, आवक आलेले आहे सदुसष्ट क्विंटलची, इथे कमीचा दर भेटला आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये आणि जास्तीचा दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये. यापुढील बाजार समिती आहे भद्रावती, इथे आवक आलेली तीन हजार तीनशे पंचवीस क्विंटलची आणि कमीचा दर भेटले आहे सहा हजार नऊशे आणि जास्तीचा दर भेटले आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.